16व्या अध्यायातील काही विचार आपण पुढीलप्रमाणे पाहूया. मागील म्हणजे 15व्या अध्यायात गीतेचे तत्त्वज्ञान सांगून झाले, पण ते आचरणात आणण्यासाठी साधकाजवळ नेमके गुण असायला हवेत, त्याचे वर्तन कसे असायला हवे हे भगवंतांनी या अध्यायात सांगितले आहे. साधकाने दैवी गुणांचा आश्रय करावा. हे दैवी गुण कोणते त्याचे सविस्तर वर्णन आपण या अध्यायात पाहिले आहे. अर्थातच हे ज्ञान आत्मसात करणे म्हणजे आपल्या जीवनात ज्ञानसूर्याचा उदयच होतो. म्हणजेच साधक दैवी गुणांनी युक्त होतो, त्याचे जीवन परिपूर्ण होते. मग सर्व जीवनच सेवामय, भक्तिपूर्ण, प्रेमयुक्त होऊन जाते. जगात वावरताना संयमपूर्वक वागून लोकसंग्रह वाढवायला लागतो. लोकसंग्रह म्हणजे सुंदर विशुद्ध नीतीचा मार्ग सर्व लोकांना दाखवणे. आपल्या मनात सद्गुण आणि दुर्गुण दोन्ही असतातच, मात्र आपण खरेपणाने वागायचे ठरवले तर त्यासाठी प्रथम निर्भयता असावी लागते. भगवंतांनी 26 गुणांची एक यादी सांगितली आहे. यातील प्रत्येक गुण किंवा कोणताही एक गुण आपल्या अंगी बाणवायचा असेल, तसे वागायचं असेल तर इतर गुणांचा आपोआपच पण हळूहळू किंवा क्रमाक्रमाने अंतर्भाव होत जातो असे भगवंतांनी सांगितले आहे. उदाहरणार्थ अहिंसा हा गुण असेल तर भूतदया, मार्दव, क्षमा, शांती, अक्रोध, अद्रोह हे पर्यायाने त्यात समाविष्ट होत जातात. विनोबाजी म्हणतात, खरे तर सत्य आणि अहिंसा या दोन गुणांना सर्व येऊन मिळतात. त्याचप्रमाणे निर्भयता आणि नम्रता या दोघांमुळे अनुक्रमे प्रगती आणि बचावसुद्धा होतो. म्हणजेच प्रगतीपथावर चालताना निर्भयतेने पुढे पुढे माणूस जात राहतो. त्यावेळेला या चालीत चुकीचे पाऊल पडू नये म्हणून त्याचे जवळ नम्रता हवीच. कारण सत्य आणि अहिंसा या गुणांचा विकास निर्भयता आणि नम्रता यानेच होतो. या सद्गुणांचा विचार करताना मानवी जीवनात दुर्गुणांचा विचारही करावाच लागतो, कारण त्यांचा त्याग आपल्याला करायचा आहे. या दुर्गुणांना आसुरी संपत्ती म्हटले आहे. यामध्ये दंभ, दर्प, अभिमान, क्रोध, कठोरता इत्यादी गोष्टींचा समावेश आहे. कारण या सर्व गोष्टी सत्ता, संस्कृती आणि संपत्ती या तीन महत्त्वाच्या बाबी मानतात आणि मग त्यालाच महत्त्व देऊन ते बळाचे जोरावर आपली संस्कृती इतरांवर लादण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्या तंत्राप्रमाणे इतरांनी वागावे. ते व्यक्ती स्वातंत्र्य वगैरेला काहीच महत्त्व देत नाहीत.
त्यांची संपत्तीची, सत्तेची हाव असीमित असते आणि मग त्यामुळेच जगातील शांतता नष्ट होते. यासाठीच या आसुरी संपत्तीला प्रत्येकाने निश्चयपूर्वक दूर करायला हवे. त्यासाठी संयमाचा मार्ग अवलंबावा लागतो. स्वतःबरोबरच इतरांचा सुद्धा विचार करावा. संपत्तीचा अतिरिक्त संग्रह टाळावा. तसेच प्रत्येकाला आपला विकास करण्यासाठी, आत्मोन्नती करण्यासाठी समाज धुरीणांनी पुढाकार घ्यायला हवा. पाचव्या अध्यायात ज्ञानदेव सांगतात की विशेषे आचरावे लागे संती, कारण या लोकांचे अनुकरण सामान्य लोक करत असतात. असा हा भगवंताचा उपदेश घेऊन आपण सर्वांनी सन्मार्गाने सचोटीने आपले जीवन उन्नत करायचे आहे आणि आपल्या मानव जातीचे कल्याण करायचे आहे. इथे आपण थांबूया.